नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आपल्या लाईफमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी करायचं ठरवत असतो, पण कधी कधी असं होतं ना की आपण एखादी गोष्ट करायला जातो आणि थोड्या दिवसानंतर आपण त्या गोष्टी स्टॉप करतो. मग आपल्या लाईफमध्ये ज्या गोष्टी करायच्या आहेत, जे गोल्स आपल्याला अचीव करायचे आहेत, त्याच्यामध्ये कंटिन्युटी राहत नाही आणि मग आपण एक ना धड बाराभर चिंध्या अशा टाईपमध्ये काहीतरी करायला चालू करतो आणि थोड्या दिवसांनी मग आपण निराश होतो, कारण आपली कोणतीच गोष्ट, आपले कोणतेच गोल्स आपण सक्सेसफुल करू शकत नाही. आणि आपली स्वप्न तर खूप मोठी असतात, मग ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रयत्न देखील तितकेच करावे लागतात. आणि कधी कधी काही चॅलेंज नसेल ना तर त्या गोष्टी करण्यात मजा येत नाही, आपण एखाद्या गोष्टीमध्ये कंटिन्युटी ठेवत नाही. म्हणून स्वतःमध्ये बदल करण्यासाठी आणि लाईफमध्ये तुमचे गोल्स अचीव करण्यासाठी तुम्ही चॅलेंज स्वीकारा. चला तर मग या चॅलेंजमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी सात दिवसात पूर्ण करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, रोज सकाळी लवकर उठा. मित्रांनो, रोज सकाळी लवकर उठणे ही एक खूप चांगली सवय आहे. आपण रोज म्हणत असतो की उद्या लवकर उठूयात, पण ते काही आपल्याकडून होत नसतं. म्हणून आता सात दिवस रोज सकाळी लवकर उठण्याचं चॅलेंज घ्या आणि रोज सकाळी लवकर उठा. उठल्यानंतर मेडिटेशन करा, योगा करा, थोडंसं बाहेर चालून या, व्यायाम करा. यामुळे तुमचं शरीर आणि मन देखील फ्रेश होईल आणि एका नव्या उमेदीने तुम्ही तुमचे काम करायला सुरुवात करा. नंबर दोन, रोज मंदिरात जायला चालू करा. मित्रांनो, मंदिर ही एक अशी वास्तू आहे जी पूर्णपणे पॉझिटिव्ह असते. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला शांत वाटतं, आपल्या मनाला आनंद वाटतो, आपल्याला मनशांती झाल्यासारखं वाटतं, कारण तिथे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स असतात. आपण आपली सर्व टेन्शन, सर्व आपल्या चिंता, आपल्या सर्व काळजी मंदिरात गेल्यावर विसरत असतो, कारण मंदिरामधील पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्याला देखील पॉझिटिव्ह बनवत असतात. म्हणून पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स मिळवण्यासाठी तुम्ही दररोज मंदिरात जायला लागा. मग बघा तुमची दिवसाची सुरुवात कशी पॉझिटिव्ह होते ती. नंबर तीन, स्वतःचं कंपॅरिझन कोणाशी करू नका. मित्रांनो, मी असा आहे, तो तसा आहे, त्याच्याकडे खूप काय आहे पण माझ्याकडे ते नाही, असं कंपॅरिझन कधीच करू नका, कारण या कंपॅरिझनमुळेच आपण डिमोटिवेट होत असतो. आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सुधारणा करत राहा आणि जर तुम्हाला कंपॅरिझन करायचंच असेल ना तर ते स्वतःशी करा.
आज मी कसा आहे आणि उद्या मला काय करायचं आहे, उद्या मी कसा असणार आहे, असं कंपॅरिझन स्वतःशी तुम्ही करा. म्हणजे स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी हे स्वतःशी कंपॅरिझन तुम्हाला खूप उपयोगी पडेल. नंबर चार, अतिविचार करू नका. मित्रांनो, काही व्यक्ती हे फक्त त्यांच्या त्यांच्या विचारातच असतात, पण ते जे विचार करत असतात ते खरंच त्यांच्या काही कामाचे नसतात. पण हेच विचार अति केल्यामुळे ते लोक कामावर फोकस करू शकत नाहीत. म्हणून तुमच्या लाईफमध्ये जर तुम्हाला काही गोल्स अचीव करायचे असतील तर अतिविचार करणे बंद करा आणि स्वतःच्या कामावर फोकस करा. नंबर पाच, रोज पुस्तकं वाचा. मित्रांनो, पुस्तक म्हणजे ज्ञानाचा सागरच असतात. पुस्तक वाचल्यामुळे आपल्याला नवनवीन विचार कळतात. पुस्तकांमुळे आपल्या ज्ञानात भर पडते. म्हणून रोज चांगली पुस्तकं वाचा. जसं की बिझनेस रिलेटेड बुक्स असतील, स्पिरिच्युअल बुक्स असतील किंवा नॉलेजेबल बुक्स असतील. ही सवय तुम्ही सात दिवसात स्वतःला लावून घ्या, म्हणजे तुम्हाला पुस्तक वाचण्याचा कधीही कंटाळा येणार नाही. नंबर सहा, तुमची सर्व व्यसने सोडा. मित्रांनो, कुणाला ड्रिंक करायचं व्यसन असतं, तर कुणाला सिगारेट पिण्याचं व्यसन असतं, तर कोणाला मोबाईलवर फक्त गेम खेळण्याचं व्यसन असतं. व्यसनं ही अनेक प्रकारची असू शकतात, पण या सात दिवसात तुम्ही तुमची सर्व व्यसने सोडा. आता हे लागलेलं व्यसन आहे, त्यामुळे ते सोडताना कदाचित तुम्हाला ते परत परत करू वाटेल, पण आपल्या आयुष्यामध्ये एक चांगलं ध्येय गाठायचं आहे आणि त्यासाठी आपण सात दिवसाचे चॅलेंज घेतलेलं आहे. असं ठरवून सात दिवस तुम्ही व्यसन सोडाल तर खरंच तुमची व्यसने सुटतील. नंबर सात, मोबाईलचा अतिवापर टाळा. मित्रांनो, ज्यावेळी मोबाईल या जगात नवीन आले त्यावेळी ही टेक्नॉलॉजी सर्वांसाठीच नवीन होती. कम्युनिकेशनच्या क्षेत्रामध्ये एक झालेली प्रगती होती, कारण मोबाईल हे फक्त संवाद साधण्यासाठीच त्यावेळी वापरले जायचे. टेक्नॉलॉजीमध्ये डेव्हलपमेंट होत गेली तसतसे मोबाईल हा केवळ संवाद साधण्यासाठी नव्हे तर अनेक कारणांसाठी, जसे की मेसेजेस पाठवणे, व्हिडिओ बघणे, गेम खेळणे यासाठी वापरला जाऊ लागला. आणि आता सध्याच्या काळात तर मोठी माणसे तर सोडाच, पण लहान मुलांना देखील मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. मित्रांनो, मोबाईलचा वापर अति करू नका, कारण कोणतीही गोष्ट अति केली की त्याची माती होते आणि आपण असंच करत आहोत. मोबाईलचा वापर आपण इतका करत आहोत की चांगला विचार करायचंच आपण बंद केलेलं आहे. सर्वच गोष्टी या मोबाईलमध्ये ॲटोमॅटिक मिळतात, त्यामुळे थिंकिंग पॉवर, क्रिएटिव्हिटी पॉवर कमी झालेली आहे. सतत सोशल मीडियावर स्क्रोल करत राहिल्यामुळे आपण आपला दिवसातील कितीतरी टाईम वाया घालवत असतो. आपला स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे.
आपण यूट्यूबवर नको ते व्हिडिओज पाहणे, जे व्हिडिओ आपल्याला काय कामाचे देखील नसतात ते आपण बघत राहतो. तसेच इंस्टाग्रामवर स्क्रोल क-, करायची एक नवीन पद्धत चालू झालेली आहे. यामध्ये तर कसा वेळ जातो ते कळतच नाही आणि कधी कधी आपण त्यामध्ये इतकं अडकतो की मग आपली महत्त्वाची कामे सोडून देखील आपण मोबाईल बघायला चालू करतो आणि वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला समजतं की या मोबाईलच्या नादात आपल्या बऱ्याच गोष्टी आयुष्यामध्ये करायच्या राहून गेल्या. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही हे सात दिवस असं चॅलेंज घ्या की ज्यामध्ये तुम्ही मोबाईलचा खूप कमीत कमी वापर करा. तुमच्या व्यवसायाच्या रिलेटेड, तुमच्या जीवनाच्या रिलेटेड जे काही व्हिडिओ आहेत तेवढेच तुम्ही बघा, जेणेकरून या व्हिडिओमुळे तुमची लाईफ चेंज करायला तुम्हाला मदत होईल. आणि गरजेपुरताच वापर करा हा मोबाईलचा. आणि त्यानंतर हळूहळू तुमच्यामध्ये होणारे अमेझिंग चेंजेस तुम्हाला लक्षात येतील. नंबर आठ, टाईमचे मॅनेजमेंट करा. मित्रांनो, आपण जेव्हा एखादं चॅलेंज घेतो त्यावेळी टाईमचं मॅनेजमेंट करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही टाईमचे मॅनेजमेंट करा. जी कामे अत्यंत महत्त्वाची आणि तात्काळ करायची असतील ती कामे करण्याला फर्स्ट प्रेफरन्स द्या. त्यानंतर हळूहळू बाकीची कामे करा. हे झालं आपल्या प्रोफेशनच्या बाबतीत. पण आपल्या रेग्युलर लाईफमध्ये आपण आपल्या फॅमिलीला टाईम देणं पण खूप इम्पॉर्टंट असतं. म्हणून सर्व कामे आवरल्यानंतर आपल्या फॅ-, फॅमिलीसाठी देखील टाईम काढा. कारण जी व्यक्ती फॅमिलीसाठी टाईम देत नाही तिची व्हॅल्यू फॅमिलीच्या नजरेत कमी होत असते. म्हणून आपल्या फॅमिलीला देखील टाईम द्या. आणि असं सर्वच मॅनेजमेंट तुम्ही या सात दिवसात करा, म्हणजे तुम्हाला असं टाईम मॅनेजमेंट करण्याची सवय लागेल. नंबर नऊ, तुमची एक डायरी मेंटेन करा. फ्रेंड्स, तुमची अशी एक डायरी मेंटेन करा ज्यामध्ये तुम्हाला दररोज सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही काय काय करत आहात, कोणते काम तुम्ही दिवसभरात केले, तुम्हाला त्यामध्ये कोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणींवर तुम्ही कशी मात केली, तसेच दिवसभरात तुम्ही कोणाचे मन तर दुखावले नाही ना, आणि आपले गोल्स अचीव करण्याच्या दृष्टीने आपण दिवसभरात काय काय केलं, या सर्व गोष्टी त्या डायरीमध्ये लिहा. आणि अशी डायरी मेंटेन करण्याची सवय तुम्ही या सात दिवसात स्वतःला लावून घ्या. तर फ्रेंड्स, हे आहेत सात दिवसाचे चॅलेंज आणि तुम्ही आत्ताच याला ॲक्सेप्ट करा आणि ते पूर्ण करून बघा, तेव्हा खरंच अमेझिंग चेंजेस झाले असतील तुमच्या लाईफमध्ये. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.